उमरगा उमरगा येथील श्रमजीवी कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीने युवा नेते शरण पाटील यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाला सहा सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदचे माजी विरोधी पक्षनेते शरण पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. श्रमजीवी कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीने शरण पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सर्व रोगनिदान आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर नितेश राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर पल्लवी माशाडकर, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर, उपप्राचार्य ज्योती आरसडे पेटकर उपप्राचार्य ज्योती आरसडे पेटकर, उपजिल्हा रुग्णालयाचे आरोग्य कर्मचारी शिवाजी राठोड, श्रीराम चौधरी, अश्विनी फंड पाटील, विठ्ठल फुलगाले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. जीवनाच्या आनंदाकरिता आपले आरोग्य सुदृढ ठेवा. आरोग्य हीच संपत्ती आहे. आरोग्याच्या संपत्तीचे संवर्धन करा. शाळा महाविद्यालयाच्या क्षेत्रात मुलामुलींच्या संरक्षणासाठी करण्यात आलेल्या कायद्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करा, असे आवाहन डॉक्टर पेटकर यांनी केले. यावेळी शिवाजी राठोड व श्रीराम चौधरी यांनी लसीकरण व क्षयरोग निर्मूलनासाठी तरुणांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन करून क्षयरोग व विविध लसीकरणाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर पल्लवी माशाळकर यांचे मार्गदर्शन झाले. विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. नियमित व्यायाम व सकस आहार यामुळे आपले आरोग्य सुदृढ राहण्यास मदत होते. शिक्षण हे अमृत आहे. योग्य वेळेत गुणवत्तेचे शिक्षण घेऊन आपली ध्येय निश्चित करा. जीवनातील सहज मिळालेला वेळ कधीही वाया जाऊ देऊ नका. आनंदी जगा. आरोग्याची वेळीच काळजी घ्या, असे डॉक्टर माशाळकर म्हणाल्या. घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात दोनशे सोळा विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सत्तर विद्यार्थिनी आरोग्य तपासणी करून घेतली, तर अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी आपल्या विविध आरोग्य तपासण्या करून घेतल्या. अठ्ठेचाळीस प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही आरोग्य शिबिरात सक्रिय सहभाग नोंदविला. एकशे पाच मुलामुलींची रक्त तपासणी करण्यात आली. महाविद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. आरोग्य शिबिराचे प्रास्ताविक उपप्राचार्य ज्योती आरसुडे पेटकर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक किरण सोपणे यांनी केले. आभार प्राध्यापक रोहित बाबशेट्टी यांनी मानले. प्राध्यापक रंगनाथ चव्हाण, प्राध्यापक सुबोध कांबळे, प्राध्यापक आकाश पाटील, प्राध्यापक पल्लवी पवार, प्राध्यापक सगुणा म्हेत्रे, प्राध्यापिका रंजना पांचाळ, प्राध्यापिका कल्पना गायकवाड, प्राध्यापिका पूजा कोरके, प्राध्यापिका दीपाली भुरे, प्राध्यापिका संध्या पाटील, प्राध्यापिका आरती पाटील यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
आज सहा सप्टेंबर युवा नेते शरण बसवराजी पाटील यांचा वाढदिवस उमरगा लोहारा तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरा केला जातो आहे. त्याचप्रमाणे आज उमरगा येथील श्रमजीवी कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये हा वाढदिवस या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्राचार्य तसेच शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या वतीने फार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर सर आहेत, तसेच काही प्राध्यापकही आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत आज या ठिकाणी शरणभैयांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी कसा साजरा झाला आहे. या ठिकाणी श्रीराम पेटकर सर आहेत, काय सांगाल सर, कसा वाढदिवस आपण साजरा केला आहे?
आज आमचे नेते, दूरदर्शी व अभ्यासू नेतृत्व तसंच उमरगा जनता बँकेचे चेअरमन आदरणीय शरण भैयाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही क्षयरोग ज आणि कुष्ठरोग जनजागृती शिबिर, त्याच पद्धतीनं महाआरोग्य शिबिर, त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थी, परिसरातील सर्व शिक्षण संस्थेतील असलेले कर्मचारी यांचा आम्ही आरोग्य तपासणी करणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही blood test, urine test, blood टेस्टमध्ये whole blood count, C B C, haemoglobin, त्याचप्रमाणे शुगरचं कंटेंट, काही डॉक्टर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी ब्लड प्रेशर आणि आरोग्याची तपासणी करणार आहेत. त्याचप्रमाणे सकाळपासून आम्ही जनजागृती मोहीम या ठिकाणी घेतलेली आहे. क्षयरोग आणि कुष्ठरोग यावरती आपले जे हॉस्पिटल आहे तेथील लोक येऊन मार्गदर्शन केलेले आहेत, काही अधिकारीही आले होते आणि या सर्व यामधनं जनजागृती करण्याचं, हेल्थ अवेअरनेस कशा पद्धतीनं चांगलं राहता येईल यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे आणि एक वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत.
माझ्यासोबत काही प्राध्यापक मंडळी आहेत. सुबोध कांबळे सर, काय सांगाल, आज वाढदिवस आपल्या श्रमजीवी फार्मसी कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे, कसं पाहताय?
तर आजचा जो दिवस आहे तो आहे माननीय श्री शरणभैयाजी पाटील यांचा वाढदिवस. तर वाढदिवस साजरा करणे याबाबत काय करावं याबाबत माननीय प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर व आमचे सर्व शिक्षकांनी असं ठरवण्यात आलं की आपण विविध उपक्रम घ्यावेत. त्यामध्ये औषध निर्माणशास्त्र ही शाखा ही आरोग्य क्षेत्राशी निगडीत आहे आणि मा भारत शासन, भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, याद्वारे विविध आजारांबाबत वेळोवेळी जनजागृती करण्यात येतेच. तर त्यामध्ये दोन रोग आहेत असे जे की क्षयरोग व कुष्ठरोग याबाबत शासनाचे काही उपक्रम आहेत, ज्यामध्ये की बाबा शासनाचं एक लक्ष आहे की बा दोन हजार पंचवीसपर्यंत भा भारत हा क्षयरोग मुक्त व्हावा. तसेच कुष्ठरोग मुक्तीपासून देखील भारतामध्ये डेव्हलपमेंट लवकरात लवकर होईल, जेणेकरून ग्रामीण भागात हा जवळपासचा जो प परिसर आहे तो ग्रामीण भाग आहे आणि या भागामध्ये जर आपल्याला जनजागृती करायची असेल तर उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने श महाविद्यालयाने असं ठरवलं की बाबा ह्या विद्यार्थ्यांना जर समजलं की बाबा आपल्या ह्या क्षयरोगांची माहिती, तर आमचेच विद्यार्थी ह्या ग्रामीण भागामध्ये जाऊन या आजारांबाबत जनजागृती करतील. तसेच स्वतःच्या आरोग्य कसं निरोगी राहावं याकरिता महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची देखील वैद्यकीय तपासणी करणे ही क काळाची गरज आहे. जसे की शासनाद्वारे वेळोवेळी, कारण महाविद्यालयामध्ये बहुतेक मुली आहेत ज्यांच्याकडून ज्या आहाराच्या
हां, पाहू शकता आपण या ठिकाणी प्राध्यापकांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी काही विद्यार्थिनी आपल्या समवेत आहेत, काही प्राध्यापिका मंडळी आपल्यासोबत आहेत.
अ, तर आज हा शरणभैयांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाल्याचं या ठिकाणी आपल्याला आज पाहावयास मिळालं.